येस, चला. Good morning and good day everybody. Arun, Irfan, Darshan, विश्राम, सावधान. चला, आगे बढ़ते रहो. चला, मस्त पैकी मस्त. आपण ठिकाणी
में पंछी भी गाए सदा.
ते कोणाच्या तरी आवारात गेले असते, गाडी लावली असती तर का रे?
हो.
तिथे चान्सेस नाही. ओके, बसलो गाडी लावली असती.
फिर मुस्काएगी अपनी धरा.
मनु नभ गिरि ग्रह जल चारों दिशा में. सुजलां सुफलां सुंदर हर कण कण में. मनु नभ गिरि ग्रह जल चारों दिशा में. सुजलां सुफलां सुंदर हर कण कण में.
स्वार्थ में ही भूल भ्रष्ट खुद को किया.
हमारा था कसूर नष्ट तुझको किया.
स्वार्थ में ही भूल भ्रष्ट खुद को किया.
हमारा था कसूर नष्ट तुझको किया.
ममता और क्रूरता में अंतर बतला दिया.
तेरी आशा का प्रण है लिया, फिर मुस्काएगी अपनी धरा.
तेरी रक्षा का प्रण है लिया, फिर मुस्काएगी अपनी धरा.
तेरी आशा का प्रण है लिया,
वसुधैव कुटुम्बकम, वसुधैव कुटुम्बकम, वसुधैव कुटुम्बकम, वसुधैव कुटुम्बकम, वसुधैव कुटुम्बकम, वसुधैव कुटुम्बकम.
फिर से हम लाएंगे नई सुबह.
शीशे सा पानी, नीला आसमां.
चारों तरफ हो हरियाली जहाँ, जंगल में पंछी भी गाए सदा.
घरी कोण कोण असतं काय?
घरी दोन मुलं आणि एक पत्नी, एक सून.
मुलं आहेत. हा हा, छान. मुलं काय करतात?
मुलं ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर.
हा, दोन ट्रॅक्टर आहेत.
अच्छा. हा, आणि शेतीचं उत्पन्न नेमकं काय?
हा, शेतीचे उत्पन्न काय म्हणता तुम्ही? धान.
हा, धान म्हणजे तांदूळ.
हा, तांदूळ. हो हो, बस काही नाही.
तांदूळ होतो इथे. अच्छा, अजून?
मग लाकुरी, तुरी. हो, तूर.
तुरी म्हणजे तूर. नंतर
नंतर लाकुरी राहते ना, म्हणजे पाच धुऱ्याला तूर, शेतीमध्ये बांधीमध्ये लाकुरी.
लाकुरी म्हणजे नेम लाकुरी.
शेती डबल म्हणजे धान.
हा, धान. बघूया कुठे ते.
पण किड्यानं बडा जोर केलं ना, का करता.
हा
आणि ह्या आहेत
हा, लातुरी. हे तुम्ही मला काय दाखवताय?
लाकुरी. लाकुरी
लातुरी. अरे बापरे, काय असतं दुरून?
आता आणखीन गवत, म्हशीसाठी गवत.
हा, म्हशीसाठी गवत.
हा,
अच्छा अच्छा, हा ते आहे ठेवलेलं बरोबर.
आता येवायचं आहे मग.
हा, अजून काय? आपल्या लाकुरी बघायचंय ना?
हा, हेच आहे लाकूर. हात देऊ?
हा जरूर, मला आवश्यकच आहे. वय आणि थकलोय.
हो,
हा बघा.
हे हो लाकुरी. पण शेंग आणि पीक कमी आणि वरून रेट नाही.
हा, रेट नाहीच.
नाही,
मग ते करणार करायचं काय याच्यावर?
याच्यावर काय करायचं? याच्यावर रेट पाहिजे धानाला.
कोणाला सांगणार आहे?
कोणाला सांगून आता तुम्ही ऐकून राहिले, तुम्हाला सांगा आता.
<laughs> आता ऐका, करेक्ट, छान.
हा
मी पण प्रयत्न करेन तसा काय, कारण मी काय एक सामान्य माणूस आहे, आलं लक्षात?
हा हा
पण मी जास्तीत जास्त दाद देण्याचा प्रयत्न करेन, हो की नाही?
हा
अजून काय करणार, हो की नाही?
हा
कारण मी जास्त काही करू शकत नाही त्याच्यामध्ये.
नाही हम्म ऐकून हा
फक्त समजून घेणं, ऐकून घेणं हे महत्वाचं आहे, हो की नाही? मग तरी वर्षभर तुम्हाला व्यवस्थित मिळतच सास
आता मिळत नसलही तरी पोटासाठी करावा लागल.
या ते तर आहे.
नसलही मिळत.
बरं, पण मला नेमकं सांगा की शेतकऱ्या आत्महत्या होतात ते शेतकरी कोणता?
हम्म. हो, आम्ही जाऊ, आम्हीच नाही तो कोण शेतकरी दुसरा कोण चाला, आम्ही जाऊ.
तुम्हीच. अरे हा,
मी असो, माझा असो, मा बाप असो, मा
पण का मुळे असं करावं लागतं नेमकं? आत्महत्येपर्यंत जाण्याची का गरज काय?
गरज काय तर परवडत नाही, येती होत नाही. आता तुमचा पैसा आहे, आता तो देवात लागल ना, मग त्याच्यासाठी हातमाचार करणार.
हा हा, अरे देवा, तसं नको व्हायला.
हा मग
त्यासाठी मी बाहेर पडलोय, खरं सांगतो.
हा हा
त्या मला वेदना झाल्या म्हणून मी बाहेर पडलो.
हम्म
आणि आजही तुम्ही जे सांगताय ना ते ऐकून मला फार वाईट वाटतं.
हा
आलं लक्षात? चला आपण आता थोडं नाही केल्याने सगळे होतं.
द्या हात देतो, कारण का परवडत नाही ना. तुमचा पैसा आमच्या अंगावर होते, तुमचा पैसा आमच्या अंगावर झाल्यामुळे तुम्ही रंग करता.
हा हा, करेक्ट. म्हणजे
हा, वघार म्हणजे हल्लू आणि वघार म्हणजे आपण काय म्हणतो, मुलगा आणि मुलगी.
आलं आलं लक्षात. मुलगी तस
हा
तर ते शब्द ओके नाही.
हा मुलगा आणि मुलगी आपण काय म्हणतो, आपल्याला झालेले वस्तू मुलगा आणि मुलगी, तसे ते वघार आणि हलू.
हा हा, मुलगी. आणि हे बकरी, बकरीचं नेमकं काय?
आणि हे बघ,
दूध नाही.
दूध नाही नाही बच्चे होणे आणि खाण्यासाठी खाटीक घेते बस ते, नाही तर तिच्या काही ह्या नाही.
हा, नाही ना.
नाही.
पण मी मला माहिती आहे की महात्मा गांधी आहे ना, ते बकरीचं दूध घ्यायचे असं मी ऐकलंय, वाचलंय.
हा हा हो हो हो
मग ते बकरीचं दूध बा बाकी का कोणी घेत नाही?
घेत नाही म्हणजे बकरी दूध देत नाही,
देतच नाही.
दूध देते. ऐका, आता ते दोन बच्चे पालवते आणि दोन बच्चे पालवल्यावर आपल्याला दूध किती मिळेल?
हा, हम्म, एकदम कमी, थोडस.
एवढूसा. तुम्हाला दोन्याला महाग आहे आहे वेळ घालून, म्हणून ते तिच्या दूध दोहत नाही नाही.
हा <laughs> फारसं नाही. छान आहे.
आणि ह्या दूध देते मग
हा, किती दूध मिळतं तरी
राहते ना आठ लिटर दहा लिटर.
प्रत्येकाला?
हो, एकीला
सकाळ आणि संध्याकाळ वेगवेगळे असतात, म्हणजे सकाळी काहीतरी आणि संध्याकाळी काही, म्हणजे एकूण आठ दहा किलोमीटर, आठ दहा आठ हा किलो.
पाच पाच चार चार. हो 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 आठ दहा किलोमीटर.
हा, बरोबर बरोबर.
आता कसा आहे, जसा खाना तसा देणार.
हम्म, तेव्हा तेव्हा
आता जसं आपण चारूनच नाही ते का देल
हम्म. पण हे हे फक्त गवत आहे ना, हे सुक?
नाही, तणीस आहे हे, धानाची तणस.
अच्छा, हा हा.
धान कटला, धान घरी आलं, तणीस आहे.
पण नवीन ते हिरवेगार हिरवगार गवत ते वेगळं आणि हे वेगळं, ते यातलं कोणतं चांगलं आहे आणि कोणतं वाईट?
हो तो हो नाही, दोन्ही चांगलं, सारखंच नाही.
दोन्ही सारखंच?
याला विटॅमिन कमी आहे पण खर्च नाही आहे, आणि त्याला विटॅमिन जास्त आहे, आता जवळचे पैसे लावा लागतात.
अच्छा, हा, बरोबर आहे, बरोबर.
<laughs> बरोबर.
आणि सरकी म्हणजे काय नेमकं?
सरकी म्हणजे कापस जो आहे ते कापस, अं, काप कापसाचे वावर राहते, कापसातून निघते सरकी, म्हणजे ते गोलवाली बारीक दाणे, हा ते होत सरकी, म्हणून त्या आपल्या मागं धावते.
हा, हा. अच्छा, सरकी. हा ना, ते काल मी ते बघितलं, म्हटलं येईल का बकरी परत येईल, तर खरंच.
आणि नेमकी तुमची वस्ती कोणती?
हा, कोणतं आता याच्या
वस्ती आता रोहा
किती ला- लांब आहे तरी?
तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर. नंतर
कोण्या बाजूला जाणार तसा मग मी गाव सांगतो.
आम्ही आम्ही पुढे जाणार ते गाव कोण आपलं हायवेला आम्ही जाणार, हायवे
हायवेला तर हायवे इकडं मोहाडी मार्गाला हायवे आहे गोंदिया. हा तसं सांगा ना आपल्याला.
गोंदिया.
जसा पहिले रोहा, मग सुकडी, मग चारगाव, मग लागला गोंदिया मार्ग.
हम्म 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 अच्छा, मग गोंदिया इथून गेलं की गोंदिया,
हो गोंदिया नाही तिरोडा गोंदिया, मग ते मार्ग.
तेच तेच हा तेच, पण हायवे हायवे लागेल.
हा हायवे हायवे. हा आणि
मग गोंदिया किती लांब असेल अजून?
गोंदिया तेवढा अडाणी सांगणार म्हणजे किलोमीटर नाही सांगू शकत.
नाही तेवढं माहिती नाही. अच्छा, हा,
हा माडगी आहे अठरा किलोमीटर.
अच्छा. पण आता आम्ही हायवे लागणार तर किती वेळ लागेल तरी? किती किलोमीटर?
अठरा किलोमीटर जागा केवळ किती दिवस काही काटाल तुम्ही?
हा, अजून अठरा लागतील.
अठरा किलोमीटर जागा हो हायवे लागाल.
अठरा. अच्छा, हायवे.
हो आणि मग तेथे का नाही माडगी आहे, वैनगंगा नदी आहे.
ओके. हम्म हम्म नाही.
वैनगंगा नदीमध्ये ते याची मूर्ता आहे चांगली नदी.
हम्म
आणि मग त्या अंगा त्या अंगा गेल्यावर त्या ते मूर्ता गिरता चांगली आहे.
बरोबर.
थोडासा दूर जावं लागते, नदीत आहे दोन्ही पुलाच्या बिचात, म्हणजे डांबर रोड म्हणजे बसचा पुलिया, त्या अंगा रेल्वेचा पुलिया, मधीच मंदिर आहे.
हम्म हम्म. ओके. यांचं नाव नाव लिहून घ्यायला पाहिजे. आम्ही निघू, बरं वाटलं.
ठीक आहे.
आता चालत राहायचं बस.
हो आता चाय पाणी घेतला असता तोही ठिकाण नाही.
बिलकुल नाही, नाही नाही, तसं काही नाही. हो अहो, तुमची भेटच मला महत्वाची आहे माझ्यासाठी. खरंच सांगतो, एक्झॅक्टली या कारणासाठी मी बाहेर पडलो. आता माझं वय त्र्याहत्तर, या वयामध्ये मी बाहेर पडलो. नाही तर अगोदर मी पा पा बासष्ट पासून चालायचो, ते आतापर्यंत चालायचो, अठरा पर्यंत, अठरा एकोणीस पर्यंत.
हो चाल हो
आणि आता मला परत चालायला सुरुवात केली, सात आठ वर्ष, सात दिवस, सात वर्ष झाले, पुन्हा चालायला सुरुवात केली आता, कारण करायला पाहिजे ना.
चालू. आई वगैरे?
हा, माझी आई आता वारली नाही ती.
आई तुमची आई नाही, माझी आई म्हणजे तुमची पत्नी,
हा, माझी पत्नी आहे एकदम टेरिफिक आहे ती. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये चाळीस वर्ष नोकरी केलेली तिने.
ती नाही.
हा, आणि आता ती सात ते आठ शाळा तिच्या हाताखाली आहेत.
अच्छा
मी बँकेमध्ये चाळीस वर्ष नोकरी केलेली आहे.
हो बी मराठा एक उद्देश नाही.
हा, अरे हा हा, शेकडो.
आता जाती म्हणले का नाही, दोनच आहेत, नर आणि मादी.
हा, करेक्ट करेक्ट, त्यात काय वाद नाही. चला, छान, आपल्याला भेटून मला आनंद झाला.
ठीक आहे, नमस्कार. नमस्कार.
येस.
छान वाटलं.
अडाणी आहो आपण, हा, शिक्षण नाहीये काही.
अहो अहो मला तर कितीतरी ज्ञान आहे कुठे, मी आता सम समजून घेतोय.
हो.
कोणाला काय ज्ञान आहे जाणून घेणं महत्वाचं आहे शेवटपर्यंत.
हम्म. अडाणी पण जरी असला आणि जरी चुकून गेला, उजरवणे आपला काम आहे, सुधरवणे आपला काम आहे.
हा मग <laughs> केव्हा कधी ते स्वतःहून कोणाला मारणार नाहीत, कधी नाही. चला नमस्कार.
मनु नभ गिरि ग्रह जल चारों दिशा में.
चला छान. आता आपला दुपारचा मुक्काम पक्का ठरलाय. हनुमान मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट सुकळी. आलं का लक्षात? आलं, इथे बाजूलाच आलंय. मग काय मुद्दाम ते. आणि आपलं काय पाच सहा किलोमीटर लागलेलं आहे, ते होऊन जाईल. ओके नाही?
पाच किलोमीटर तर आहे.
हा जे काय ओके नाही.
बाहर जाने को रे.
हा हा चला. किती किलोमीटर झाले?
सोळा सोळा.
हा अरे अच्छा हो गया. वाईट वाटतं मराठी माणूस असून त्याला अरे हे काय जसं
मग मी तेच विचार करत आहे का म्हणला वृक्ष थांबव आहे सगळं ते वर.
किमान तुम्ही चौकशी तरी केली, आलं का लक्षात?
हम्म, हम्म.
हा
अच्छा अच्छा. मी तेच जाणून घेण्यासाठी थांबलो मुद्दा इथं.
नाही नाही वाईट वाटून घेऊ नका, पण मला स्वतःला वाईट वाटतं की एवढं मोठं गाडीवर लावलेलं आहे, पण टी शर्टवर आहे, सगळीकडे आहे, पण ते कोण कोण आहे बरं?
नाही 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 नाही. <laughs> हो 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 महाराष्ट्र. हो.
हा कोणी ते तामिळ माणूस असेल किंवा केरळाचा माणूस असेल, असे बघतात.
हम्म. <laughs> असेल, हा. बघतात, बरोबर बरोबर.
हा
शेवटी हे बँक ऑफ इंडियाचं सिम्बॉल दिला आहे तर हे- अच्छा अच्छा अच्छा, बरोबर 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 बरोबर.
हा सिंपल असू दे, पण आला का लक्षात? हा, कारण मी प्रत्येकाचे ऋण मानतो.
पटलं, धन्यवाद धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
आपली मातृभूमी आई सगळ्यांची ऋण मानतो, म्हणून मराठी भाषा मला आहे.
मातृभूमी आई. बरोबर बरोबर. आहे बस.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> वाईट वाटून घेऊ नका, पण मला मला आवडलं किमान तुम्ही चौकशी तरी केली.
हां, नाही, नाही, नका, नका. हां.
तुझं कोण कुत्र बघत नाही, खरंच वाईट वाटतं मला. <laughs> बाकी नाही. हा, हे संपूर्ण वाचा.
हो, हो, हो. धन्यवाद. ओके, हो.
हा, आणि मुलालाही समजून सांगा. मेन मुलाला, मला चार ते पाच ठिकाणी देशामध्ये कुठे कुठे त्यांनी बघितलं, अरे मुलांना घेऊन आले खास बघायला की हा पदयात्री खास चालत चालतोय.
अच्छा. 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 बघायला. चालतोय.
आणि संपूर्ण हे बघा, तुमच्या माहितीशी सांगतो, हे सगळं जे आहे ना,
हो.
धरा, तेरी रक्षा का प्रण है लिया, फिर मुस्काएगी अपनी धरा.
मनु नभ गिरि ग्रह जल चारों दिशा में। सुजलां सुफलां सुंदर हर कण कण में। मनु नभ गिरि ग्रह जल चारों दिशा में। सुजलां सुफलां सुंदर हर कण कण में।
स्वार्थ में ही भूल भ्रष्ट खुद को किया।
हमारा था कसूर नष्ट तुझको किया।
चला चालेल. अरे परफेक्ट, बंद आहे ना तो. ओके, चल. आज मात्र शेतीप्रधान भंडारा मला दिसला. सुरुवातही छान झाली. कुठे कुठे मांजरं दिसत होती, आजूबाजूला शेती दिसत होती. त्यात पुन्हा एका शेतकऱ्याची माझा भेट झाली डायरेक्ट, आणि त्याने मला आद आदर आदरातिथ्य केलं. आणि नंतर आमचं चालणंही झालं आणि आता आम्हाला मुक्कामी मिळाला, तोही गोंदियाच्या इथे नेमका. म्हणजे गोंदियाचा फक्त उद्या सुरुवात होईल गोंदिया, आणि दोन चार दिवसामध्ये गोंदिया पण पूर्ण होईल अशी माझी अपेक्षा आहे. होणारच, पक्क होईल. पण आता मात्र आम्ही मस्तपैकी मुक्काम मिळालेला आहे, त्यामुळे आम्ही मस्त जेवणार आणि निवांत झोपणार आणि उद्या नव्या जोमाने गोंदियाकडे वाटचाल करणार आहोत. Good night.